जामखेड तालुक्यातील एकमेव मुलींसाठीच असलेले जामखेड शहरातील रयत शिक्षण संस्थेचे कन्या विद्यालय या शाळेत प्रवेश घेतलेल्या इयत्ता पाचवीच्या मुलींचे स्वागत बैलगाडीतून मिरवणूक, गुलाब पुष्प व पुस्तके वितरण करून करण्यात आले. अतिशय उत्साहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्थानिक स्कूल कमिटीचे सदस्य व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, सुरेश भोसले, प्रकाश सदाफुले, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती कुसुम चौधरी, पत्रकार प्रकाश खंडागळे, संजय वारभोग, धनराज पवार, पर्यवेक्षक संजय हजारे, महिला व पुरुष पालक, शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाची सुरुवात रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. तर यावेळी इयत्ता पाचवीच्या मुलींना शाळेच्या गेटपासून सजवलेल्या बैलगाडीतून कार्यक्रमस्थळी आणत त्यांचे गुलाब पुष्प व पुस्तके देऊन भव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळी विविध मान्यवरांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थिनींचे स्वागत केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष सरसमकर सर तर आभार शंभूदेव बडे यांनी मानले. दरम्यान आज पाचवी ते आठवीच्या सर्व मुलींना पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तकाचे वाटप करण्यात आले. तसेच आज पहिल्या दिवशीच मुली मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याने विद्यालयात मोठे उत्साहाचे वातावरण तयार झाले होते.
आज आपण शाळेचा उपक्रम म्हणून सुंदर बैलगाडी सजून या बैलगाडीने आणलेलं आहे. ही संस्कृती आहे. बैलगाडी ही आपली संस्कृती, जो आपल्या देशाची संस्कृती वाढत गेली ती संस्कृतीचं जतनही केलं पाहिजे आणि तुम्हालाही कळलं पाहिजे. म्हणून आपण आज या बैलगाडीतून तुमच्या सगळ्या मुलींचं स्वागत केलेलं आहे. म्हणून ह्या आमच्या लाडक्या लेकी आज या शाळेमध्ये प्रवेश घेत आहेत. खरं तर प्रास्ताविकामध्ये मॅडमने सांगितलं की ही तालुक्यातली एक सगळ्यात गुणवंत शाळा आहे, मोठी शाळा आहे आणि मुलींची शाळा आहे, ज्या ठिकाणी फक्त मुली शिकतात आणि पालकांनाही बिनधास्त या शाळेत मुलींना पाठवावंसं वाटतं. आपल्या मुली सुरक्षित सुसंस्कृत होण्याचं हे ठिकाण आहे आणि म्हणून आपल्या सगळ्या मुलींचं या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर पालकांचं स्वागत याच्या अगोदर करतो की आपण मुलींबरोबर आपण या ठिकाणी आलेलो आहे. जागरूक पालक म्हणून आपल्या मुली कुठल्या शाळेत शिकतात, शाळा कशी आहे, तिथले शिक्षक कसे आहेत, तिथले वर्ग खोल्या कशा आहेत, तिथलं वातावरण कसं आहे, हे सगळं आपण पाहिल्यानंतर आपल्याला आपली मुलं एका चांगल्या ठिकाणी घातली आहेत याचा अनुभव येतो आणि हा अनुभव घेण्यासाठी तुम्ही या ठिकाणी आलात. सर्वसामान्यात सर्वसामान्याला, गरीबातल्या गरीबाला ही शाळा शिकवते आणि फार मोठं करत आहे. आणि ह्या मोठं होण्याच्या शाळेमध्ये आपण तुम्ही सगळ्या ज्या लहान लहान बच्चांनी प्रवेश घेतलेला आहे. खरं तर आता मुलगा मुलगी हा फरक करायचं कारण राहिलं नाही सगळ्या गोष्टीला. माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी नव्हतं तर राजकारणात ही मुलींना पन्नास टक्के आणलं. त्याच्यामुळे आता हा देश कदाचित कुठं काही दिवसांनी सगळ्या मुलींच्या ताब्यात असणार आहे आणि हा देश तर तुम्ही चांगल्या पद्धतीने चालू शकताल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करायला समाज लागलेला आहे. महिलांकडून जशा पद्धतीने संसार केला जातो त्या पद्धतीने मुलींकडून हा देशही चांगल्या पद्धतीने चालवला जाईल. म्हणून सैन्यातही मुलींना भरती करण्याचं काम शरद पवार साहेबांनी केलं, पोलिसातही मुलींना भरती करण्याचं काम त्यांनी केलं आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पहिल्यांदा मुलींना राजकारणामध्ये रिझर्वेशन देण्याचं काम शरद पवार साहेबांनी केलं आणि त्याचा फायदा त्या सगळ्या मुली घेत आहेत. की मुली दोन घरी प्रकाश पाडत असतात. आई वडिलांचं तर घर तर उजळून काढतातच, पण ज्या घरी नांदायला जातात त्या घरीही उजळून टाकल्याशिवाय राहत नाहीत. अशा या गुणी मुली आज आमच्या या शाळेमध्ये प्रवेश करतायत. त्या सगळ्या मुलींचं मी शाळेच्या वतीने, शाळेच्या व्यवस्थापन समितीच्या वतीने स्वागत करतो.
आपल्या सर्वांना माहीत आहे, कन्या विद्यालय हे जामखेड तालुक्यामध्ये एक नंबरचं विद्यालय आहे. गुणवत्तेमध्ये विद्यार्थी संख्या असेल, शिस्त असेल, स्वच्छता टापटीप असेल. आणि म्हणून मला सांगायला आनंद वाटतो की आता दहावीचा निकाल सत्त्याण्णव पॉईंट शहाण्णव टक्के लागलेला आहे. आणि विशेष बाब अशी की चौतीस मुली नव्वद टक्केच्या पुढे गुण मिळून उत्तीर्ण झालेली ही सोपी गोष्ट नाही. कन्या विद्यालयाने ते करून दाखवले आहे. म्हणजे कन्या विद्यालय गुणवत्तेमध्ये जामखेड तालुक्यात एक नंबर आहे. त्याचप्रमाणे एन एम एम एस परीक्षा असेल, स्कॉलरशिप असेल, सारथी शिष्यवृत्ती असेल, तर एन एम एसला तेरा विद्यार्थी शिष्यवृत्ती पात्र आहेत आणि सारथी शिष्यवृत्तीला अडोतीस विद्यार्थी शिष्यवृत्ती पात्र आहे. स्कॉलरशिपला सुद्धा पात्र ठरणार आहेत विद्यार्थी पाचवी आणि आठवीच्या, आणि त्यांचाही आपण गुणवंतांचा सत्कार घेणार आहोत. आता दहावीच्या विद्यार्थिनी, गुणवंत विद्यार्थी, शिक विद्यार्थिनी पालक यांचा सत्कार सोहळा आपण आयोजित करणार आहोत. आणि हीच ऊर्जा घेऊन आपल्याला चालू शैक्षणिक वर्ष सुरुवात करायचं आहे. हीच ऊर्जा, हीच गुणवत्ता आपल्याला टिकवायची आहे वर्षभरामध्ये.
आम्ही आपला कार्यक्रम पाहिला, नियोजन पाहिलं, स्वच्छता पाहिली, टापटीप पाहिली आणि आम्हाला खूप आनंद वाटला की नक्कीच या ठिकाणची मुलं मुली जे आहेत ते नक्कीच आपल्या शाळेचं नाव, आपल्या घराचं, गावाचं, पालकाचं नाव हे नक्कीच उज्ज्वल करतील. सर्व क्षेत्रामध्ये मुलीच सगळ्यात अग्रेसर आहेत. पहा, अभ्यासामध्ये कोणताही निकाल लागला की सर्वात प्रथम ह्या मुलीच येत असतात. या ठिकाणी कोणताही भेदाभेद न करता सर्व विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात आणि ह्या शाळेचं नाव इथले शिक्षक आणि विद्यार्थी हे पाहिले की लगेच नजरेत लक्षात येतात की शाळा ही किती पहिल्याच दिवशी म्हणजे इतका उत्साह वाटला. या सर्व पाहून आम्ही सर्व पालकाच्या वतीने मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.